नमस्कार, विशेष बातमी समोर आहे. श्री भोजलिंग यात्रेनिमित्त रानमळा चोपडी येथे विविध कार्यक्रम संपन्न. सांगोला तालुक्यातील रानमळा चोपडी येथे गुरुवार दिनांक दहा एप्रिल ते रविवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत श्री भोजलिंग यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झालेत. यामध्ये धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक तसेच भव्य रेकॉर्ड स्पर्धा आदी कार्यक्रमाचा समावेश होता. सांगोला तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते कृष्णा संदीपान बाबर या व्यासपीठाचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा संपन्न झाला. गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम, बालकलाकारांचा लेझिम खेळ संपन्न झाला. शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी भारूड सम्राट कृष्णा महाराज जोगदंड लातूरकर यांचा भारुडाचा कार्यक्रम संपन्न झाला. शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी हरिभक्त पारायण गणेश महाराज डांगे यांचा सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. रविवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील डान्स कलाकारांचा सहभाग होता. यशस्वी ठरलेल्या डान्स कलाकारांना एक हजारापासून पंधरा हजारापर्यंत बक्षिसे देण्यात आली आहेत. यात्रेनिमित्त चार दिवस उपस्थित भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले होते. श्री भोजलिंग यात्रा गेल्या अनेक वर्षांपासून चैत्र पौर्णिमेला आयोजित केली जात असून भोजलिंग यात्रा कमिटीच्या वतीने यात्रा भरवण्यात येते. श्री भोजलिंग यात्रेनिमित्त समाजातील अनेक मान्यवर तसेच दानशूर व्यक्तींनी आपापल्या परीने यात्रेसाठी सहकार्य, मदत व देणगी दिली. यात्रा यशस्वीपणे पार पाडल्यानंतर भोजलिंग यात्रा कमिटी, युवा वर्ग, चोपडी ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. प्राध्यापक डॉक्टर संजय बाबर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व यात्रेविषयी मनोगत व्यक्त केले. राहुल बाबर यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. यात्रेनिमित्त उपस्थित भाविक भक्तांचे आभार इंजिनियर गणेश बाबर यांनी मानले. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.